शिर्डीतील श्री जगन्नाथ चंद्रभान शेठ लुटे परिवार व कैलासवासी भाऊसाहेब सखाराम गोंदकर पाटील चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी तसेच रुद्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. शेकडो गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेत आपली तपासणी करून घेतली व मोफत गोळ्या औषधांचं वाटप करण्यात आलं. प्रथमतः दीपप्रज्वलन करत श्री साईबाबांची आरती करण्यात आली व डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. चार तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली ही मोफत आरोग्य तपासणी संपन्न झाली असून जनरल मेडिसिन, मधुमेह, रक्तदाब, थायरॉइड, रक्ताची कमतरता, शस्त्रक्रिया विभाग, अपेंडिक्स, हार्निया, पोटदुखी, अस्थिरोग, स्त्रीरोग, फिजिओथेरपी, मणक्यातील गॅप, पॅरालिसिस, लहान मुलांचे पक्षाघात, व्यायाम व मार्गदर्शन या शिबिरात करण्यात आले. रुग्णांनी भर पावसात देखील दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या पुढील काळात देखील अशा विविध आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करू, असे आश्वासन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक रमेश गोंदकर यांनी दिले.
आज श्री लुटे परिवार तसेच कैलासवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने शिर्डी येथे कनकुरी रोड येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आज आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि सकाळी 10 वाजता दीप प्रज्वलन करून या ठिकाणी या शिबिराची सुरुवात करण्यात आली. आपण बघू शकता की पावसाचं वातावरण, काल रात्रीपासून प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, तरी देखील नागरिकांनी या शिबिरासाठी मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि आरोग्याची काळजी प्रत्येक नागरिकांनी घेतलीच पाहिजे, हाच आमचा हेतू आहे. आणि आम्ही रुद्रा फाउंडेशन शिर्डी यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला. या शिबिराला सकाळी 10 वाजेपासूनच नागरिकांनी चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. जवळपास 120 नागरिक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या शिबिराचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. तरी मी नागरिकांना विनंती करतो की त्यांनी अजून जास्त संख्येने या ठिकाणी यायचं आणि या शिबिराचा या ठिकाणी लाभ घ्यायचा. नागरिकांचा या ठिकाणी प्रतिसाद बघता या पुढील काळामध्येच देखील आपण विविध आरोग्य शिबिर या ठिकाणी शिर्डीमध्ये आयोजित करू, असं आम्ही या ठिकाणी सर्वानुमते ठरवलेलं आहे. आणि नागरिकांनी देखील आरोग्याची काळजी चांगल्याप्रमाणे घेऊन आता पावसा पाण्याचे दिवस आहे, सतर्क राहण्याची या ठिकाणी नागरिकांना गरज आहे, असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
इधर शिविर हुआ है और यहाँ पे सब सेवा चालू है और हमने यहाँ पे सेवा मतलब बताया भी है और यहाँ पे चेकअप भी किया है हमने और हमने सिर दर्द ये सब चीज़ का बताया है। हमको दवाइयाँ भी दी है अच्छी और सेवा भी चालू है यहाँ पे। गोंदकर के उनके लिए मतलब इधर हुआ है उनके कारण और आए भी हमारे इधर से सब लोग, हमारे पूरी फैमिली ने भी बताया इधर.
आम्ही इथं शिबिरात आलो आहे. दीपक गोंदकर यांनी व्यवस्थित शिबिर केलेलं आहे आणि आम्ही सहकुटुंब तपासणीसाठी आलेलो आहे. पैसे विषय वगैरे काही नाही, मणक्याचे प्रॉब्लेम होता, ते दाखवण्यासाठी आलो. ते व्यवस्थित औषध गोळी, डॉक्टर बी चांगले आहे. दीपक गोंदकर और त्यांचे सर्व सहकारी यांचे मी आभार मानतो.